आईचे दूध अर्थात स्तनपान हा बाळासाठी निसर्गदत्त असा आदर्श आहार आहे. आईने बाळाला दिलेली सर्वोत्कृष्ट व एक अनमोल अशी भेट आहे. जगातील परमोच्च आनंदापैकी एक म्हणजे मातृत्वाचा आनंद. त्याचा यथार्थ अनुभव घेता येतो तो बाळाला स्तनपान दिल्याने. या आनंदाला कोणतीच तोड असू शकत नाही, असे मत रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील मॅडम यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाच्या बाह्यरुग्ण विभागात कार्यक्रमाप्रसंगी त्या बोलत होत्या. मातेचे दूध हे पचण्यास हलके व बालकाच्या सर्वांगीण विकासाला परिपूर्ण असते. स्तनपानामुळे माता व बालकामधील बंध अधिक दृढ होण्यास मदत होते. गर्भावस्थेत अतिरिक्त जमा झालेल्या कॅलरीज वापरल्या जातात व स्तनपानामुळे मातेचे गर्भावस्थेतील वाढलेले वजन घटण्यासाठी मदत होते. बाळाला अंगावर पाजल्याने स्तनाचा कर्करोग, अस्थि सुरक्षितता व स्तनामध्ये गाठी होण्याचा धोका कमी होतो. बाळंतपणानंतर होणारा रक्तस्राव कमी होण्यास मदत होते. गर्भाशयाचा आकार पूर्ववत होण्यास मदत होते, असे मत रुग्णालयाचे बालरोग तज्ज्ञ डॉक्टर शोएब मोमीन यांनी आपल्या मनोगतातून उपस्थितांना मार्गदर्शन केले. समाजात स्तनपानाविषयी जागरूकता निर्माण होण्याकरिता बाह्यरुग्ण विभागाच्या कर्मचारी यांनी एक सुंदर पथनाट्याचे सादरीकरण केले. या कार्यक्रमाप्रसंगी रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमित सोहनी सर, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर इम्रान तांबोळी, रुग्णालयाच्या स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर क्रांती देशमुख मॅडम, रुग्णालयाच्या सहाय्यक अधिसेविका श्रीमती सीमा कदम मॅडम, बालरुग्ण तज्ज्ञ परिचारिका, सर्व विभागाच्या परिसेविका, बाह्यरुग्ण विभागातील कर्मचारी, रुग्ण, सार्वजनिक आरोग्य परिचारिका व नातेवाईक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री अक्षय मोरे यांनी केले. बाह्यरुग्ण विभागाच्या परिसेविका श्रीमती रोहिणी चंदनशिवे यांनी कार्यक्रमाचे आभार मानले.